नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी आपल्यासमोर घेऊन आलोय आणि तो म्हणजे असा की राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असलेले आणि सध्याचे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार हे सध्या गुलाबी कॅम्पेन महाराष्ट्रामध्ये करतायत. वास्तविक पाहता सरकारमध्ये सहभागी असताना सुद्धा अजितदादा पवार हे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका लक्षात घेऊन स्वतंत्र दौरे करतायत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जात आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा आपण घेतोय असा एकीकडे भास करतायत. मात्र या सगळ्या मेळाव्यांमध्ये राज्य सरकारनं राबवत असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी योजना आहे, ही योजना सांगण्यामध्येच हा मेळावा पूर्ण त्या ठिकाणी पार पडतोय. मित्रांनो, या मेळाव्यामध्ये अजितदादा पवार राज्य सरकारच्या योजना जरी सांगत असले आणि या आम्ही महिला मुलींसाठी शेतकऱ्यांसाठी राबवत असल्याचं जरी सांगत असले तरी या बॅनरवरती मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचाही फोटो नाही आणि उपमुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे नेते Devendra Fadanvis यांचा सुद्धा फोटो नाहीये. म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, शिवसेना आणि भाजपा या दोन्ही पक्षाच्या नेत्यांचे फोटो नाहीत, केवळ अजितदादा पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांचे फोटो बॅनरवर त्या ठिकाणी वापरून महाराष्ट्र शासनाच्या योजना आपण महिलांसाठी आणि सामान्य जनतेसाठी कशा आणल्या हे सांगण्याचं काम अजितदादा पवार या गुलाबी कॅम्पेनमध्ये करतायत. आज जर पाहिलं तर अजितदादा पवार हे रोखठोक बोलणार आहेत, त्यानंतर ते आक्रमकपणे बोलतात, कधी हसले विनोद केला असं अजितदादा बहुतांश वेळा दिसत नाहीयेत. परंतु आज मात्र त्यांचा मूड बदललेला दिसतोय. महाराष्ट्राच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या 48 पैकी अत्यल्प जागेवरती महायुतीला त्या ठिकाणी यश मिळाले, म्हणजे केवळ 17 जागेवरती खासदार त्यांचे निवडून आले आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा तर फक्त एकच खासदार आलाय आणि तेही सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष. अशा स्थितीमध्ये आता विधानसभेला पुन्हा महायुती सत्तेत येण्याचं चित्र दूरदूरपर्यंत दिसत नाहीये. जरी सर्वे काही येत असले तरी आजही महायुती विजयाच्या उंबरठ्यापासून कोसो दूर असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. तसं जर नसतं तर राज्य सरकारच्या वतीनं महिलांना बोलवण्यासाठी किंवा माझी लाडकी बहीण अशा योजना काढून महिन्याला 1500 रुपये देण्याची योजना या सरकारनं निवडणुकीच्या ऐन तोंडावर आणलीच नसती असं विरोधक बोलतायत. यासोबतच माझा लाडका भाऊ आणखी अशा पद्धतीच्या काही योजना आम्ही आणू असंही सरकारच्या वतीनं सांगण्यात येत आहे. परंतु आज मितीला जर पाहिलं तर अजितदादा पवार यांनी सगळ्यात अगोदर गुलाबी जॅकेट परिधान केलेले आहे. त्यांची जी रॅली महाराष्ट्रामध्ये होतीये, राष्ट्रवादी काँग्रेसचे जे मेळावे होत आहेत या ठिकाणी संपूर्ण गुलाबी रंग वापरला जातोय. मग त्या मेळाव्यामध्ये, त्या दौऱ्यामध्ये ज्या बस आहेत ती बसचा रंग गुलाबी करण्यात आला आहे, फोर व्हीलर गाड्या आहेत त्याचाही रंग गुलाबी करण्यात आलाय, प्रत्येक ठिकाणी पाठीमागचे बॅनर लावले ते गुलाबी रंगाचे आहेत. एवढंच नाही तर स्टेजवरती सुद्धा येण्यापर्यंत जो काही पायघड्या टाकलेल्या आहेत त्या सुद्धा गुलाबीच आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या झेंड्यासोबतच गुलाबी झेंडे आणि त्यावर गुलाबी जॅकेट घातलेले अजितदादा पवार यांचा फोटो सुद्धा पाहायला मिळत आहे. हे सगळं जे काही चाललंय हे केवळ महिला मतदारांना लुभविण्यासाठी किंवा त्यांचं मतदान आपल्या बाजूला कसं येईल यासाठी प्रयत्न चाललेला या गुलाबी कॅम्पेनमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु या गुलाबी चालीमागं अजित पवारांचं नेमकं रहस्य काय हे ज्यावेळेस आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस अनेक घडामोडी लक्षात येत आहेत. राजकीय विश्लेषक सुद्धा आपलं मत या ठिकाणी व्यक्त करतायत. आज अजितदादा पवार ज्या ज्या ठिकाणी जात आहेत शासनाच्या योजना सांगतायत, मात्र त्या ठिकाणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis, एकनाथराव शिंदे यांनी ह्या योजना जाहीर केल्या असं ते सांगत नाही. तर मी सत्तेत का आलो, मी sharad pawar यांची राष्ट्रवादी सोडून महायुतीसोबत का आलो हे सांगण्यामध्ये अजितदादा पवार हे आपला वेळ देत आहेत. जर मी या सरकारमध्ये आलो नसतो तर मी अर्थमंत्री झालो नसतो आणि अर्थमंत्री जर झालो नसतो तर मी महिलांसाठी 1,500 रुपयाचा महिना हा कसा लागू करू शकलो असतो, मुलींसाठी मोफत शिक्षण कसं देऊ शकलो असतो, शेतकऱ्यांचे प्रश्न कसे सोडू शकलो असतो, अशा पद्धतीचे प्रश्न ते उपस्थित माता भगिनींना आणि महिलांना त्या ठिकाणी उपस्थित करतायत आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा करतायत. एक प्रकारे sharad pawar यांना सोडून मी महायुतीत आलो ही माझी चूक नाही, तर मी सामान्य जनतेसाठी सत्तेमध्ये आलेलो आहे, कारण सत्तेमध्ये जर असेल तरच मला निधी देता येईल आणि विकासाची कामं करता येतील हे सांगण्याकडे अजितदादांचा या ठिकाणी कल दिसतोय. परंतु एकंदरीत जर परिस्थिती पाहिली, जी योजना मुख्यमंत्र्यांच्या नावावर आहे तिथं मात्र मुख्यमंत्री म्हणायला अजितदादा पवार हे धजत नाहीयेत. ते स्पष्टपणे माझी लाडकी बहीण अशी योजना आणि मी आणली असं ते सांगतायत. परंतु मागच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर अनेक घडामोडी घडतायत. लोकसभेला ज्यावेळेस महायुतीचा पराभव झाला त्यावेळेस राष्ट्रीय स्वयंसंघाचं जे मुखपत्र आहे यामध्ये स्पष्टपणे बातमी आली होती की अजितदादा पवार आणि राष्ट्रवादीला सोबत घेतल्यामुळं भारतीय जनता पार्टीचं मोठं नुकसान झालेलं आहे. आजही भाजपचे अनेक नेते बोलतायत की एकनाथराव शिंदे यांना सोबत घेतलं त्याचा काही महायुतीला फटका बसला नाही, परंतु अजित पवार यांना आणि राष्ट्रवादीला सोबत घेतल्यामुळं, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत तेही मंत्री सोबत घेतल्यामुळं महायुतीला मोठा फटका बसलाय आणि भारतीय जनता पार्टीचं मोठं नुकसान झालंय. म्हणजेच एक प्रकारे महायुतीमध्ये अजितदादा पवार आणि त्यांची राष्ट्रवादी नकोय असंच वातावरण भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांमधून सातत्यानं बोललं जात आहे. दरम्यानच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अजितदादा पवारांचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांचा आणि भारतीय जनता पार्टीचं सुद्धा तुतू मयमय बऱ्याच दिवसापासून चाललेले, एकेरी भाषेमध्ये ते बोलतायत आणि अनेक भाजपचे नेते अजितदादा पवार यांच्या विरोधात बोलत असताना अमोल मिटकरी हे सुद्धा जशास तसं उत्तर त्यांना त्या ठिकाणी देत आहेत. मला हे आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की अशा परिस्थितीमध्ये अजितदादा पवार ज्यावेळेस रॅली काढतायत, गुलाबी कॅम्पेन करतायत, महिलांचं मतदान आपल्या बाजूने खेचण्याचा प्रयत्न करतायत, अशा वेळी भारतीय जनता पार्टीच्या महिला नेत्या या मात्र अजितदादा पवार यांच्या विरोधात आंदोलन करतायत, अजितदादा पवार यांना काळे झेंडे दाखवतायत आणि भारतीय जनता पार्टीवर अजित पवार हे अन्याय करतायत, कार्यकर्त्यांना दुर्लक्ष करतायत, त्यांचं खच्चीकरण करतायत, अशा पद्धतीचे थेट आरोप भारतीय जनता पार्टीच्या महिला कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवणारं आंदोलन करून त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांना पोलिसांनी सुद्धा ताब्यात घेतलेलं आहे. एकंदरीत महायुतीमध्ये जे काही घडतंय, अजित पवार यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचे नेते बोलतायत, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात अजितदादा पवारांचे नेते बोलतायत. एवढंच नाही तर एकनाथराव शिंदे यांच्या गटाचे नेते सुद्धा अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात बोलतायत. हे सातत्यानं ज्या अर्थी घडतंय त्या अर्थी यातून एक मार्ग निघतोय की अजितदादा पवार हे कोणत्याही वेळी महायुतीतून बाजूला जाण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. किंबहुना भारतीय जनता पार्टी आणि एकनाथराव शिंदे यांची जी शिवसेना भाजपची पारंपरिक युती आहे, या युतीला युतीच्या मतदारांनी कौल दिलेला आहे, परंतु अजित पवार यांच्या राष्ट्रवादीलाही कौल दिलेला नाही आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं सुद्धा महायुतीच्या या नेत्यांना मतदान केलेलं नाही असा आरोप एकमेकांच्या विरोधात घडतोय. आणि त्यामुळं शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमाताई अंधारे यांनी स्पष्टपणे सांगितलंय की महायुतीतून अजित पवार यांना बाहेर काढण्याचे प्रयत्न हे Devendra Fadanvis आणि एकनाथराव शिंदे हे करतायत आणि अगदी ती स्थिती आज या ठिकाणी पाहायला मिळते. कारण अजितदादा पवार यांच्या गटाचे जे आमदार आहेत त्यांना आपल्याला उमेदवारी मिळेल का नाही ही बेचैनी त्यांच्यामध्ये दिसते आणि जरी आपल्याला उमेदवारी मिळाली तर भारतीय जनता पार्टी आणि एकनाथराव शिंदे यांची शिवसेना आपल्या विरोधात अपक्ष उमेदवार देणार नाही याची खात्री त्यांना वाटत नाही. त्याविरुद्ध महायुतीमधलेच एकनाथराव शिंदे आणि Devendra Fadanvis यांची भारतीय जनता पार्टी यांच्याही नेत्यांना असं वाटतंय की लोकसभेला अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांनी आपलं काम केलेलं नाही म्हणून शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीचे 10 पैकी 8 खासदार निवडून आले आणि महाविकास आघाडी जवळपास 31 खासदार त्या ठिकाणी विजयी करून नंबर 1 ची आघाडी महाराष्ट्रामध्ये राहिलेली आहे. अशा वेळेला अजित पवारांचा गट जर आपल्याला मतदानच करत नसेल आणि आपलं नुकसान होणार असेल तर अजित पवार आणि राष्ट्रवादी आपल्यासोबत न राहिलेली बरी अशी सुद्धा एक भावना महायुतीच्या दोन्ही मित्रपक्षांकडून त्या ठिकाणी व्यक्त केली जाते. जर अजित पवारांचा गट महायुतीतून बाजूला पडला तर ज्या काही 288 मतदारसंघामधल्या जागा वाटप आहे ते भारतीय जनता पार्टी आणि एकनाथराव शिंदे यांची शिवसेना या दोघांमध्ये होईल आणि त्यावेळेस मात्र त्यांच्या नेत्यांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळून संधी मिळेल अशी एक भावना त्यांची आहे. आणि त्यासोबतच अजित पवार यांच्यासोबतच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना सुद्धा वाटतं की आपण जर स्वतंत्र लढलो तर आपल्याला सुद्धा अनेकांना त्या ठिकाणी उमेदवारी देता येईल. या सगळ्या परिस्थितीमध्ये अजितदादा पवार हे जे काही गुलाबी कॅम्पेन करतायत, गुलाबी चाल करतायत, यामागे एक मोठी राजकीय खेळी आहे, राजकीय चाल आहे, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी समजून घ्यावं लागेल. याच वेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे हे महायुतीमध्ये लोकसभेला आले होते, आताही विधानसभेला त्यांना यायचंय, कारण त्यांनी स्पष्टपणे बोलून दाखवलंय की यापुढे आपल्याला महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये यावं लागेल. आता महाराष्ट्राच्या सत्तेत जर यावं लागत असेल तर ते महाविकास आघाडीसोबत जाऊ शकत नाही, कारण त्या ठिकाणी udhav Thackeray आहेत, काँग्रेस आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा आहे. म्हणजे त्यांना जर सत्तेत यायचं असेल तर त्यांना महायुतीसोबत जायचं असेल, जावं लागेल आणि महायुतीत जर जायचं असेल तर त्यांना अजित पवार यांची राष्ट्रवादी महायुतीच्या बाहेर काढावी लागेल आणि ती जागा स्वतःच्या मनसेला घ्यावी लागेल. आणि म्हणूनच महाराष्ट्र निर्माण सेना आणि अमोल मिटकरी राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या सुद्धा एकमेकांचे आरेरावी, एक एक शब्द एकमेकांवर बोलाबोली झाली आणि यातूनच अमोल मिटकरी यांची गाडी सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी फोडलेली आहे. एकंदरीत ही सगळी परिस्थिती पाहिली तर अजितदादा पवार सत्तेत असूनही सत्तेच्या बाहेर स्वतंत्र असल्याची भावना घेऊन महाराष्ट्रभर फिरतायत आणि महिलांचं मतदान आपल्या बाजूनं कसं उभं राहील आणि जरी आपण स्वतंत्र लढलो तरी सुद्धा आपले आमदार त्या ठिकाणी विजय होऊन आपली राजकीय ताकद कशी अस्तित्वात राहील यासाठी प्रयत्न करताना दिसतायत. अशाच हालचाली अजितदादा पवारांच्या असल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की अजितदादा पवार ही गुलाबी कॅम्पेनच्या माध्यमातून किंवा गुलाबी चालीच्या माध्यमातून राजकीय वेगळी चाल ते खेळतायत का? महायुतीसोबत न राहता स्वतंत्र किंवा महाविकास आघाडीकडे जाण्याचा त्यांचा कल आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची असते, ती अत्यंत अभ्यासू असते आणि संपूर्ण महाराष्ट्रातून असते. मित्रांनो, पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.